Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीकच असाल, ठीक राहा फ्रेंड्स, काळजी घ्या. फ्रेंड्स, आत्ता वाजलेले आहे पाच, दुपारचे पाच वाजलेले आहेत. मी आता थोडी बाहेर जात आहो. आज रुहीच्या आजोबांनी मला दोनशे रुपये दिले. एक कुर्ती आणायला जात आहो घरी घालायसाठी, कारण घरीच्या कुर्त्या सगळ्या खराब झालेल्या आहेत माझ्या. त्या मी कारण घरच्याच कुर्तीवर व्हिडिओ वगैरे बनवतो, खूप खराब झालेले आहेत, म्हणून आता मी कुर्ती घ्यायला जात आहो घरी घालण्यासाठी. रोज मला सकाळी योगामध्ये पण जावं लागते. मी त्याच कप घरी जे असतात त्याच कपड्यांवर जातो, कोणी चेंज वगैरे करत नाही. म्हणून आता घरी घालायला एक कुर्ती आणत आहे. यावर्षी मी फारच कमी कपडे घेतले, कारण मला माझी आई मरण पावल्यामुळे भरपूरशा माझ्या नातेवाईकांनी कपडे घेतले मला, साड्या, ड्रेसेस वगैरे. तर आता जात आहो मी. स्वप्नील रुही आणि प्रांजूल आणायला वर्धेला गेलेला आहे, मग अशीच गेला सकाळीच तो. चला आत्ता जात आहो मग मी. हे कुर्ती आहे, ओळखीचे दुकान आहे तिकडे, माझं दुकान होतं तिकडे, त्यामुळं मला थोडे कमीच भाव लावतात. छान दिली आहे. आता सव्वा सात वाजलेले आहेत. मी केलेली आहे ढेमसाची भाजी. ढेमसाची भाजी बनवलेली आहे, कारण रुहीचे आजोबा आणि मीच आहो. पोळ्या टाकून घेते, कणिक भिजवलेलीच आहे, कारण आज रुहीच्या आजोबाला शनिवार आहे, ते पण लवकरच येतील.